ब्रह्मदेवदादा माने सहकारी बँकेत गणेशोत्सवाचा शुभारंभ उत्साहात झाला. सिद्धेश्वर बाजार समितीचे चेअरमन व माजी आमदार दिलीप माने आणि त्यांच्या पत्नी जयश्री माने यांच्या हस्ते गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. आरतीनंतर गणपती बाप्पा मोरयाच्या गजराने परिसर दुमदुमला. शुभेच्छा देताना दिलीप माने म्हणाले, यंदा पावसामुळे शेतकरी राजा समाधानी आहे. अशीच कृपा कायम राहो. तसंच बँकेच्या तेवीस शाखा लवकरच पन्नास होणार असल्याचं त्यांनी जाहीर केले.
आवडत्या गणेशाचं अख्ख्या जगामध्ये आज गणेशाची स्थापना झाली आणि एक लोकमान्य टिळकांनी चालू केलेली ही परंपरा अखंडपणे हे वाढतच आहे आणि अख्ख्या जगभरात ही पसरलेली आहे. भारताच्या बाहेरसुद्धा असलेले भारतीय नागरिक आज गणपतीचा उत्सव साजरा मोठ्या प्रमाणात करतात आणि हे एक एकीचं दृष्टिकोनाने ही सगळी लोकं हा सण सगळं सर्व जाती धर्माची लोकांनी करतात. आणि आज गणपतीच्या आशीर्वादाने सगळीकडे समाधानकारक पाऊस देशामध्ये झालेला आहे, त्यामुळं शेतकरी राजा अतिशय खुशीत आहे आणि गणेशाचरणी हीच प्रार्थना करतो की सगळा समाज, सगळी जनता खुशीत राहावं आणि एकमेकाशी सलोख्याचे संबंध राहावं. आणि आमच्या बँकेच्या आता तेवीस शाखा आहेत, पुढच्या वर्षीपर्यंत पन्नास शाखा व्हावं ही गणेशरायाला आम्ही अभिवादन करतो आणि परत एकदा आपल्याला सोलापूरकडच्या सर्व नागरिकाला गणेश चतुर्थीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
कार्यक्रमाला चेअरमन सोमनाथ गायकवाड, संचालक गंगाधर बिराजदार, काशीनाथ गौडगोंडे, रमेश सिंग बायस, प्रिया पाटील, गणेश उत्सव मंडळ अध्यक्ष संतोष घोडके, अनिल शिंदे, निलेश बाबर, शाखा अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.